ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कितना वाइट पानी है, पीने का पानी है। दो हज़ार पाँच में यही लोग पीते थे आदमी लोग पानी। इधर आदमी लोग आके पैर धोते हैं, क्या क्या डालते हैं अंदर, कचरा करते हैं। ऐसा शुद्ध पानी किधर उल्हासनगर में नहीं मिलेगा। प्योर वाइट पानी एकदम। देखो
पत्थर भी दिख रहा है.
उल्हासनगर कॅम्प दोन मधील शाळा क्रमांक बावीस जवळ जय झुलेलाल भाजी मार्केट आहे. या भाजी मार्केटच्या साई बालाजी शॉप समोर एक झरा आहे. या डबक्यातील पाण्याचा वापर भाजी विक्रेते भाजी धुण्यासाठी करतायत. मात्र काही टोळक्यांनी भाजी विक्रेते गटारात भाजी धुत असल्याचं म्हणत व्हिडिओ व्हायरल केलाय. बघूयात तो व्हिडिओ.
काय की भाजी है?
मेथी.
मेथी है?
हाँ.
अरे वाह.
कितने में बेच रहे मेथी?
मेरे को नहीं मालूम भाई, जिसका धंधा उसको मालूम है.
किसका धंधा है? किस कितने में बेच रहा है मेथी? मेथी बेच रहा है और वो भी ये गटर के पानी से. हाँ, गटर के पानी में मेथी साफ करके ये बंदा बेच रहा है ये भाजी मार्केट में.
इसमें पाव भी ये है.
हाँ?
एक और है भाई.
ये देखो ये बंदा.
हा व्हिडिओ व्हायरल झाल्यावर पालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. मात्र तिथे झरा असल्याचं त्यांच्या निदर्शनास आल्यावर परिसराची साफसफाई करून निघून गेले. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात स्थानिकांकडून.
हा आमचा झुलेलाल मार्केटमधला झरणा आहे. वर्षापासून इकडं ते नितळ पाणी येतं, प्यायचं पाणी असतं. त्याच्यामध्ये काही गटर वगैरे पाणी नाही आहे. त्याच्यामध्ये येतं आमचे भाजी वगैरे धुतात आणि निघून जातात. फक्त ते कसं त्याला काही सुविधा उपलब्ध नाही आहे, त्यासाठी तो असं उघड्यावरती आहे. लोक येतात त्याच्यामध्ये हातपाय धुतात. त्यासाठी आम्हाला काहीतरी सुविधा उपलब्ध करून द्या.
ये दो हज़ार पाँच में आदमी लोग पानी यही पीते थे सब लोग. सबको पूरा मोहल्लों को पानी यही मिलता था. किधर भी पानी था यही लोग हम लोग पीते थे. सब लेन लगती थी पूरा माल एकदम प्योर वाइट पानी एकदम. देखो हमारी बहन है, पानी भर रही है पीने का, सब सफाई कर रही है. देखो एकदम क्लियर, एकदम कोई इसमें तकलीफ नहीं. अपने जो उल्टे सीधे लोग आते हैं, पैर वैर डालते हैं तो हमको पसंद नहीं है इनको, हम चाहते हैं बना के दो हमको अच्छी तरह.
पाणी जर भरलं ना, जरा भरलं तर माझ्या घरामध्ये पाणी येते. आणि इथे माती जर तिथे रेती माती झाली इथे ब्लॉक होऊन जातो. आणि इथले पूर्ण एरियातले लोक सगळं पाण्याचा यूज इथलेच लोक करतात. बांधकाम वगैरे सगळं इथूनच झालेलं आहे.
दोन हजार पाच ला वापरलेलं काय?
हां, वापरलेलं ना, लोकांनी घेऊन गेले ते वापरायला, उकळून पाणी पित होते. इथूनच पूर्ण कुठे कुठे पाणी गेलं होतं इथून.
हे तू आता पाणी कुठे घेऊन चालली?
हे मी घरात घेऊन चालली साफसफाई करायला.
काय काय करताय या पाण्यावरती?
पोचा, बर्तन, पोचा, भांडे, कपडे सगळं करतो. काही प्रॉब्लेम नाही आहे. पाणी बिलकुल साफ आहे. जसं गंगेचं पाणी आहे तसं हे पाणी आहे.
मेरी उम्र सत्तासी बरस है, मैं सत्तर बरस है जब हिंदुस्तान पाकिस्तान हुआ है। ये पानी को देखता हूँ, इधर पानी बहता है। कौन पानी खराब है? पानी पीने के लायक है। हम खुद पानी पिया है ये। अब तुम लोग खराब है क्या? हम लोग का क्या बुद्धि नाश है जो हम लोग इसको खराब करके बोलता हम लोग नल का चाहिए। ये क्या?
अनेक वेळा Viral व्हिडिओ हे सत्य मानलं जातं, मात्र त्यामुळे कोणतीही चूक नसताना भाजी विक्रेत्यांना लक्ष्य केलं गेलं. याबाबत भाजी विक्रेत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.